Rahaupdatenews.
बसच्या धडकेत गंभीर जखमी सदानंद चौधरी यांचे अखेर निधन. चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शनिवारी 21 डिसेंबर रोजी रात्री 9:30च्या सुमारास बसनं पुढं चालणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात तेली समाज युवक मंडळाचे नाशिक विभागीय अध्यक्ष तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सदानंद मधुकरराव चौधरी, वयवर्ष 51, हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यानं त्यांना तातडीनं धुळे येथील विघ्नहर्ता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. अखेर त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. 24 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता अखेरचा श्वास घेतला. त्यांच्यावर सायंकाळी 5 वाजता चाळीसगाव इथं अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार, सर्व समाज बांधव, विविध क्षेत्रातील हजारोंच्या संख्येनं शोकाकुल उपस्थित होते. बस चालकाविरोधात पोलिसात गुन्हा दाखल. शनिवारी रात्री 10च्या सुमारास सदानंद चौधरी हे आपल्या ॲक्टिवानं छत्रपती शिवाजी महाराज चौकातील गिरनार स्वीट समोरून जात होते. त्याचवेळी त्यांच्या मागून येणारी शहादे ते छत्रपती संभाजीनगर बस MH 20 BL 3109 चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बसची सदानंद चौधरी यांच्या दुचाकीला जोरदार धडक बसली. यात सदानंद चौधरी यांच्या मेंदूला गंभीर इजा झाली होती. त्यांना तात्काळ डॉक्टर देवरे यांच्या दवाखान्यात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना धुळ्याला हलवण्यात आले. या चौकात अनधिकृत सर्रास लावल्या जाणाऱ्या डिजिटल बॅनर्समुळे हा अपघात घडल्याची चर्चा आहे. अत्यंत रहदारीचा असलेला चौक कायमस्वरूपी बॅनरमुक्त करावा अशी मागणी होतीये. दरम्यान या अपघात प्रकरणी बस चालक रामदास खैरनार, राहणार धुळे, याच्या विरोधात अपघाताचा गुन्हा दाखल झाला. सदानंद भाऊ एक युवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांनी शहर, तालुका व जिल्ह्यात मोठा मित्रपरिवार कमावला होता. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, मुलगा, भाऊ, बहीण, काका, काकू, नातवंडे असा मोठा परिवार आहे. शहराच्या सामाजिक पटलावरील एक उमदे व्यक्तिमत्व हरपल्याची भावना सोशल मीडियावर व्यक्त करण्यात येत होती. त्यांच्या दुःखद निधनानं शहरात काही काळ बाजारपेठ बंद होती. शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार. सायंकाळी 6 वाजता स्वर्गीय सदानंद भाऊ चौधरी यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे प्रदेश भाजपचे महामंत्री विजय चौधरी, आमदार राजूमामा भोळे, आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार राजू देशमुख, माजी आमदार साहेबराव घोडे, माजी महापौर भगवान बापू करंकाळ यांनी भावपूर्ण आदरांजली वाहिली. यावेळी राजकीय, सामाजिक अशा विविध क्षेत्रातील शोकाकुल बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.